महसूल विभाग अंतर्गत राज्यातील जनतेची दैनंदिन कामे पूर्ण करणे, महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात महसूल मंडळ स्तरावर महाराजस्व समाधान शिबिर अभियान राबविण्यात येणार अशी घोषणा महसूल मंत्री बावनकुळे यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे केली असता Bhadgaon तालुक्यातील कोळगाव मंडळात कोळगाव येथील राजमंगल कार्यालय येथे राजस्व अभियान आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता राबविण्यात आले. या समाधान शिबिरामध्ये जातीचे उत्पन्न आणि रहिवासी दाखले, सातबारा फेरफार, शिधापत्रिका वाटप, संजय गांधी निराधार योजना, महसूल विभागाच्या विविध सेवा, विविध शासकीय योजनांच्या लाभासाठी लागणारे कागदपत्रे तसेच पंतप्रधान किसान आणि अन्य सामाजिक योजनांच्या लाभांचे वितरण यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांसह कोळगाव मंडळातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.